नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 9 नात्याबाहेरचं नातं या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 9 नात्याबाहेरचं नातं या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, पुढील विधानांमागील कारणे लिहा. 1. लेखकाने कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. उत्तर, थंडीने कुडकुडणाऱ्या व कण्हत असलेल्या कुत्र्याच्या पिल्लाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी त्याला थेट घरी आणले. 2. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले. उत्तर, कुत्र्याच्या पिल्लाचे शरीर दांडगे होते म्हणून लेखकांनी त्याच्या शरीराला साजेसे असे त्याचे नाव डांग्या ठेवले. 3. लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. उत्तर, डांग्याची शेतामधली रखवाली अशी होती की अट्टल चोराचीही दातखिळी बसायची. डांग्याच्या नुसत्या कर्तबगारीने भल्या भल्यांची बोबडी वळायची म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2, पुढील आकृत्या पूर्ण करा. 1. थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये. हळवा, सर्वांगाला वेढून टाकणारा. रान पाना फुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा. नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा. 2. कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्ये. अंगाचं गाठोडं करून पडलेलं. समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली. हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. थंडीच्या ओलसरपणाचं त्याच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडले की काय असा भास झालेला. इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच.
3. पुढील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. दिसणे. वाढत्या वयाबरोबर डांग्याचा चेहरा अधिक प्रसन्न झाला होता. डोळ्यांखालचे पिवळसर पट्टे व मागच्या पायाच्या बोटांवर असलेले लाल सोनेरी पट्टे सगळ्यांचे लक्ष आकर्षित करणारे होते. शरीरयष्टी. डांग्याची शरीरयष्टी अधिक दणकट. त्याचे तरणेबाण शरीर सगळ्यांच्या नजरेला भुरळ घालणारे होते. चाल. डांग्याची दुडूदुडू चाल सर्वांना भावणारी होती. नजर. त्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. 4. पिल्लाचे वर्णन. कापसासारखे अंग, तेजस्वी डोळे, मऊ कान, लांबट नाक. प्रश्न क्रमांक 3. पुढील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. घटना व परिणाम. 1. लेखकाने पिल्लाच्या अंगावर मफलर टाकला. परिणाम, पिल्लाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. 2. कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकाच्या अंथरुणापाशी झोपलं. परिणाम, पिल्लाला थंडीपासून संरक्षण मिळाले. 3. झाडावरील माकडांची घाबरगुंडी उडायची. परिणाम, डांग्याची भारदस्त छाती पाहून माकडांच्या काळजात धस्स व्हायचे. 4. लेखकांनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. परिणाम, डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभे राहून लेखकाच्या येण्याची चाहूल घ्यायचा. प्रश्न क्रमांक 4. योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. 1. पिल्लाची धडपड पाहून पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. 2. रात्र आगेकूच करू लागली. थंडी असह्य होत होती. 3. वाऱ्याने हलणारी डहाळी मन आकर्षित करीत होती. 4. इवल्याशा जीवाला थंडीची लाट वाढली. प्रश्न क्रमांक 5. पुढील चौकटी पूर्ण करा. 1. पिल्लाच्या चेहऱ्यावर झळकले ते मित्र मिळाल्याचे समाधान. 2. पिल्लाला मिळालेली ऊब, प्रेमाची ऊब. 3. दोघांच्याही स्वप्नात बहरून आलेला चिंब ओल्या स्वप्नांचा फुलोरा. 4. पिल्लाला यामुळे संरक्षण मिळाले ब्लँकेटच्या उबेमुळे.
प्रश्न क्रमांक 5, अशा प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. एका कुत्र्याच्या पिल्लाच्या पायाला इजा झाली आहे. उत्तर, त्याला उचलून घेईन, रुमालात गुंडाळून ऊब देईन, त्याच्या पाठीवरून हात फिरवीन, त्याला घरी घेऊन जाईन, जखम नीट पाहून त्यावर घरगुती औषधोपचार करीन, ठराविक वेळाने दूध प्यायला देईन, ते बरे होईपर्यंत सर्वतोपरी पिल्लाची काळजी घेईन. 2. तुमच्या घराच्या बाहेरील बाजूस चिमणी घरटे बांधत आहे. उत्तर, मी चिमणीचे घरटे तिला बांधू देईन. चिमणी घरटे कसे बांधते याचे दररोज निरीक्षण करेन. तिला खायला दाणे व प्यायला पाणी देईन. घरट्यातील चिमणीच्या पिल्लांची काळजी घेईन. इतर धोक्यांपासून मी चिमणीच्या घरट्याचे रक्षण करीन. प्रश्न क्रमांक 6, पुढील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. 1. हुडहुडी. हुडहुडी म्हणजे थंडीने अंग थरथर कापणे किंवा कापरे भरणे. 2. रुखरुख. रुखरुख म्हणजे मनात हळहळ वाटत राहणे. 3. फुलोरा. फुलाआधी येणारा परागांचा गुच्छ. 4. अष्टपैलू व्यक्तिमत्व, अनेक गोष्टीत कुशल असणारी व्यक्ती. 5. सोहळा, समारंभ किंवा उत्सव. 6. विश्वस्त, विश्वासू राखणदार किंवा एखाद्या संस्थेच्या मूळ संस्थापकांपैकी एक व्यक्ती. प्रश्न क्रमांक 7, पुढील शब्दांचा सहसंबंध लावा. शुभ्र चांदणे, प्रसन्न सकाळ, लाल सोनेरी पट्टे, निळसर प्रकाश, हळदुली किरणे. प्रश्न क्रमांक 8, पुढील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दातून दोन दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. 1. थंड, उष्ण किंवा गरम. 2. शांत, बोलका किंवा बडबड्या. 3. मान, अपमान किंवा अवमान. 4. स्वदेश, परदेश किंवा विदेश. 5. आरंभ, शेवट किंवा अखेर.
प्रश्न क्रमांक 9. पुढे दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. अ गट उत्तर ब गट. 1. कणव निर्माण होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे दया निर्माण होणे. 2. काळजात धक्क होणे अर्थ भीतीने धक्का बसणे. 3. उत्साह द्विगुणित होणे अर्थ उत्साह वाढणे. 4. भुरळ घालणे अर्थ आकर्षित करणे. प्रश्न क्रमांक 10. पुढील शब्द अभ्यासा व तुमच्या लेखनात त्यांचा वापर करा. 1. नखशिखांत अर्थ पायाच्या नखांपासून डोक्यापर्यंत. वाक्य, दीपा तिच्या लग्नात नखशिखांत सजली होती. 2. आपाद मस्तक अर्थ पायापासून डोक्यापर्यंत. वाक्य, बऱ्याच वर्षांनी मी गावी गेलो तेव्हा आजीने मला आपाद मस्तक निहाळले. प्रश्न क्रमांक 11. अनेक वचन लिहा. लहर लहरी, लाट लाटा, शेकोटी शेकोट्या, पिल्लू पिल्ले, डोह डोह, किरण किरणे, दोस्त दोस्त, बुंधा बुंधे, घिरटी घिरट्या. प्रश्न क्रमांक 12. पुढील शब्दांचा क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण अव्यय व शब्दयोगी अव्यय असा दोन्ही प्रकारे उपयोग करून दोन वाक्य लिहा. दिलेली अव्यये पुढे, मागे, बाहेर, खाली, जवळ, नंतर. क्रियाविशेषण अव्यय. ती शाळा पुढे आहे. शब्दयोगी अव्यय, शाळेपुढे मैदान आहे. क्रियाविशेषण अव्यय, तू थोडा मागे जा. शब्दयोगी अव्यय, घरामागे झाड आहे. क्रियाविशेषण अव्यय, बाहेर पाऊस पडतो आहे. शब्दयोगी अव्यय, अंगणाबाहेर जाऊ नको. क्रियाविशेषण अव्यय, रस्ता खाली उतरत जातो. शब्दयोगी अव्यय, पुस्तकाखाली वही आहे. क्रियाविशेषण अव्यय, माझी शाळा जवळ आहे. शब्दयोगी अव्यय, झाडाजवळ विहीर आहे. क्रियाविशेषण अव्यय, तू नंतर भेट. शब्दयोगी अव्यय, मी दिवाळीनंतर येईन.
प्रश्न क्रमांक 13. पुढील वाक्यातील शब्दयोगी अव्यये ओळखा व ती कोणत्या शब्दांशी संबंध जोडतात ते लिहा. 1. मी परीक्षेनंतर पोहण्यास शिकणार आहे. अव्यय नंतर परीक्षा या शब्दाशी संबंध जोडतात. 2. तुझ्या देखील हे लक्षात कसे आले नाही? अव्यय देखील तुझ्या या शब्दाशी संबंध जोडणारा. 3. रस्त्यावरील विजेचे दिवे गेले होते. अव्यय वरील रस्ता या शब्दाशी संबंध जोडणारा. 4. देशाला देण्यासाठी तुमच्याकडे 10 मिनिटे वेळ आहे का? अव्यय साठी देण्या या शब्दाशी संबंध, कडे या अव्ययाचा तुमच्या या शब्दाशी संबंध जोडलेला आहे. प्रश्न क्रमांक 13. पुढील आकृतीतील मुद्द्यानुसार लेखन करा. माझा आवडता प्राणी, विविध प्राणी व त्यांचे प्रकार. आवडता प्राणी कोणता? आवडण्याचे कारण, स्वभाव व गुणवैशिष्ट्ये, त्याच्याबरोबरचा अविस्मरणीय प्रसंग. माझा आवडता प्राणी वाघ, सिंह, हत्ती, कोल्हा, माकड, मांजर असे अनेकविध प्राणी आहेत. काही प्राणी जंगली आहेत तर काही प्राणी पाळीव आहेत. पाळीव प्राण्यांपैकी कुत्रा हा माझा आवडता प्राणी आहे. कुत्रा हा प्राणी अत्यंत इमानी असतो, म्हणूनच मला तो खूप आवडतो. आमच्या घरातील कुत्र्याचे नाव शेरा आहे. त्याचे अंग काळेकुट्ट आहे. त्याच्या मानेभोवतीच्या केसांचा रंग गडद सोनेरी आहे. त्याच्या पायांचे पंजे काळेभोर आहेत. त्यामुळे आमचा शेरा देखणा आहे. शेरा सकाळी दूध पितो, दुपारी तो मटण खातो. त्याला हाडूक प्रिय आहे. शेरा भारी चपळ आहे. आमचा शेरा स्वभावाने शांत आहे, पण तो तितकाच कर्तव्यदक्षही आहे. आमचा शेरा घराची राखण करतो. मी खेळू लागलो की तो माझ्याबरोबर खेळतो. दूर फेकलेला चेंडू तो आणून देतो. संध्याकाळी मी फिरायला गेलो की माझ्याबरोबर फिरायला येतो. शेरा माझा मित्रच झाला आहे. एकदा आमच्या कॉलनीत रात्री चोर आले. शेराने भुंकून भुंकून त्यांना पळवून लावले. आमचा शेरा शूर आहे. आमचा इमानदार शेरा मला खूप आवडतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 9 नात्याबाहेरचं नातं या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलच्या नात्याबाहेरचं नातं या पाठाच्या स्वाध्यायाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.